राज्यात उपशिक्षणाधिकारी पदाच्या 347, नायब तहसीलदारांच्या 281, पोलीस उपायुक्तांच्या 161 यासह इतर विभागातील 560 प्रमुख जागा रिक्त आहेत. त्या जागा रिक्त असल्याचा परिणाम प्रशासकीय सेवांवर होत आहे. त्यामुळे त्या रिक्त जागा भराव्यात, अन्यथा आंदोलन करण्यात येईल असा इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय. राज्यात शासकीय विभागात जास्त पदे रिक्त असताना पदभरती मात्र अत्यंत कमी होत आहे. त्यामुळे रिक्त असलेल्या सर्व जागा भरण्याची मागणी विद्यार्थ्यांमधून होत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून एमपीएससीच्या 431 जागांसाठी महाराष्ट्र राजपत्रित संयुक्त नागरी सेवा पूर्व परीक्षा 2024 नुकतीच घेण्यात आली. वस्तुनिष्ठ स्वरूपात होणारी ही शेवटची मुख्य परीक्षा होती. 2025 पासून राज्यसेवा परीक्षेत बदल होणार आहेत. ती वर्णनात्मक पद्धतीने होणार आहे. राज्यसेवा 2024 मध्ये खुल्या वर्गासाठी अत्यंत कमी जागा आहेत. शासकीय सेवेतील तहसीलदार, पोलीस उपविभागीय अशी अनेक पदे रिक्त आहेत. आगामी काळात ही पदे न भरल्यास आंदोलनाचा इशारा विद्यार्थ्यांनी दिलाय.
गेल्या 1 डिसेंबरला राज्यसेवा नागरी राजपत्रित गट अ आणि ब ची परीक्षा पार पाडली, पूर्व परीक्षा, आणि येत्या एप्रिलमध्ये मुख्य परीक्षा होणार आहे. जवळपास राज्यात 990 पदे रिक्त असताना केवळ 446च्या आसपास पदे भरली जात आहे. त्यामध्ये ओपनची जागासुद्धा कमी भरली जात आहे. जेव्हा आम्ही माहिती घेतलो तर त्यावेळी आम्हाला असं कळालं की राज्यात अजून जवळपास 560 जागा रिक्त आहेत. मग त्यामध्ये पोलीस उपायुक्त म्हणजे ॲडिशनल कमिशनरचे 161 असतील, नायब तहसीलदारचे जवळपास 250 आहेत, त्यानंतर उपशिक्षणाधिकाऱ्यांचे जवळपास 350 जागा आहेत, त्यानंतर तहसीलदारचे 66 जागा आहेत, मुख्याधिकारी गट अ आणि मुख्याधिकारी गट ब अशा स्वरूपात जवळपास 430 जागा भरली जात असताना 560 जागा अजून रिक्त आहेत. आम्ही शासनाकडे मागणी केलो की राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या अगोदर हे जागा त्यामध्ये ॲड केली पाहिजे आणि ओपनच्या विद्यार्थ्यावर अन्याय होऊ नये यासाठी सुद्धा DYSPच्या जागा जर बघितला त्यामध्ये ओपनच्या जागा कमीच आहेत आणि अनेक विद्यार्थी असे आहेत की त्यांना भविष्यामध्ये पोलीस सेवेत काम करायची इच्छा आहे, ते जागा ओपनला कमी असल्यामुळं त्यांचं भ्रमनिरास झाला आहे. शासनाने ह्याचाही विचार करून जे काही ॲडिशनल कमिशनर जे पोलीस उपाध्यक्ष, उपअधीक्षक आणि उपायुक्ताची जे जागा आहेत ते ओपनला जास्त देण्यात यावे आणि जवळपास उरलेले सर्व पदे येत्या मुख्य परीक्षेच्या अगोदर त्यामध्ये समाविष्ट करून हे पदे जास्तीत जास्त भरल्याने आपल्या प्रशासनामध्ये चांगले व होतकरू प्रामाणिक भावी अधिकारी आपल्याला उपलब्ध होऊ शकतील. अन्यथा हे पदे जर नाही भरले गेल्या तर आम्ही येत्या काही दिवसामध्ये पुणे येथे आंदोलन करण्यात येणार आहे. शासनाला माझी एक विनंती आहे की शासनाने याचा गांभीर्याने विचार करून हे पदं त्यामध्ये समाविष्ट केलं पाहिजे.
तर सदर मुख्य परीक्षेच्या आधी हे जर पदं नाही भरले गेले किंवा समावेश नाही करून घेण्यात आलं तर आम्ही विविध संघटनेमार्फत पुणे येथे आंदोलन करण्याचा इशारा करत.